सर्वात पवित्र मानल्या जाणाऱ्या आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षभर अनेक सणवार साजरे केले जातात, पण दिवाळीच्या सणाची मजा ही काही औरच असते. म्हणून आपण सर्वजण दिवाळीची आतुरतेने वाट पाहत असतो. दिवाळी हा हिंदू धर्मीयांचा सर्वात मोठा सण आहे. या सणाला प्रकाशाचा सण म्हणून देखील ओळखलं जातं. संपूर्ण भारतातील लोक एक आनंदाने आणि उत्साहाने हे दीपपर्व साजरं करताना दिसून येतात. अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती आणि सगळे सोयरे एकत्र येतात. या सणाच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करून तिच्याकडे संपत्ती आणि समृद्धी मागितली जाते. यावर्षी म्हणजेच 2025मध्ये दिवाळीचा सण ऑक्टोबर महिन्यामध्ये साजरा केला जाईल. 6 दिवस चालणाऱ्या या सणाची सुरुवात वसुबारसेच्या दिवशी होते आणि शेवट भाऊबीजेने होतो. यावर्षी वसुबारस आणि रमा एकादशी एकाच दिवशी आहे. तारीख आहे 17 ऑक्टोबर 2025, वार आहे शुक्रवार. तर भाऊबीज 23 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुवारच्या दिवशी आहे. लक्ष्मीपूजन हा दिवाळीच्या सणातील अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. यावर्षी 21 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी लक्ष्मीपूजन आलेलं आहे. दिवाळी हा हिंदूंचा महत्त्वाचा असा सण आहे. त्यामुळे या सणाला प्राचीन परंपरासुद्धा लाभलेल्या आहेत. म्हणूनच असं म्हटलं जातं की भगवान श्रीरामांच्या अगोदरच्या काळापासून हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जात होता. विष्णू व भागवत पुराणांमधील समुद्रमंथनाच्या कथेनुसार समुद्रमंथनातून निघालेल्या अन्य रत्नांबरोबर देवी लक्ष्मीसुद्धा बाहेर आल्या होत्या. एकूण 14 रत्न बाहेर आली होती, त्यामध्ये माता लक्ष्मीचा देखील समावेश होता. तेव्हापासूनच लक्ष्मीच्या पूजेसाठी दिवाळीला महत्त्व आहे. देवी लक्ष्मीबरोबरच देवतांचे खजिनदार किंवा ज्यांना यक्षगण असंही म्हटलं जातं, तर अशी ओळख असलेल्या कुबेरांची देखील या दिवशी पूजा केली जाते. माता लक्ष्मीबरोबर कुबेरांची देखील पूजा वर्षभरातून दोनदा केली जाते. एक म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला आणि दुसरी म्हणजे लक्ष्मीपूजनाला. दिवाळीच्या सणाची सुरुवात वसुबारसेपासून होते. या दिवशी घराच्या गोठ्यात असलेल्या गोमातेची आणि तिच्या वासरांची पूजा केली जाते. ज्यांच्याकडे गाई वासरं नाही आहेत तर ते गोशाळेमध्ये जाऊन पूजा करतात किंवा देवघरामध्ये सुद्धा किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी, आपल्या दुकानाच्या ठिकाणी सुद्धा आपण गोमातेची मूर्ती ठेवू शकतो. भलेही ती मातीची असेल, पितळेची असेल, चांदीची असेल किंवा इतर कोणत्याही धातूंमधली असेल, तर अशा मूर्ती स्वरूप गोमातेची देखील आपण या वसुबारसेच्या निमित्ताने पूजा करू शकतो. जिवंत गाईच्या पूजेला जास्त महत्त्व दिलं जातं, कारण साक्षात तिथे आपल्याला गोमातेचं दर्शन होतं. पण ज्यांना गोमातेची पूजा प्रत्यक्षात करणं शक्य होत नाही तर त्यांनी मात्र मूर्ती स्वरूपात पूजा केली तरीही चालतं. कामधेनू या गाईला या निमित्ताने महत्त्व असतं. तर आपल्याकडे असणाऱ्या म्हणजे गोठ्यातल्या गायींची किंवा गोमातेच्या मूर्तीची आपण या दिवशी पूजा करू शकतो. आपल्याला 17 ऑक्टोबर 2025ला शुक्रवारच्या दिवशी रमा एकादशीचं सुद्धा व्रत करायचं आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी गोधुली वेलेला किंवा आपण ज्याला गोरज मुहूर्त म्हणतो बघा, तर पूर्वीच्या काळी असं होतं की गाय वासरं जेव्हा शेतातून किंवा रानावनात ती चरायला जायची तर त्यांची जी काही परतण्याची वेळ असायची ती असायची संध्याकाळची, म्हणजे साधारणतः 5:30 वाजेनंतर, 5:30 ते 6:30 किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत ही जी जनावरं असायची, पाळीव जनावरं, त्यामध्ये गाईसुद्धा असायच्या, त्यांची वासरंसुद्धा असायची, तर यांची ती परतण्याची वेळ असायची आणि त्याच वेळेस घरामध्ये आपल्या देवघरात म्हणा किंवा तुळशीमध्ये दिवा लावण्याची पद्धत होती. म्हणूनच या वेळेला गोरज मुहूर्त किंवा गोधुली बेला असं म्हटलं जायचं. तर आपण वसुबारसेच्या निमित्ताने सुद्धा आपल्याला गाईची पूजा करायची असेल, तिच्या वासरांची पूजा करायची असेल तर आपण ती याच वेळेला करायची आहे. म्हणजे साधारणतः संध्याकाळच्या 5:30 वाजेनंतर आपण पूजेला सुरुवात करायची. 5:30 ते 6:30 किंवा जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत तुम्ही वसुबारसेची पूजा देखील करू शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला भलेही आपल्या जिवंत गायींची पूजा करायला जमलं नाही तरी पण तुम्ही मूर्तींची पूजा करताना सुद्धा गायीबरोबर तिचं वासरूसुद्धा त्याच्यामध्ये आहे ना हे बघून घ्या आणि मगच त्या गायवासरांची तुम्ही पूजा करायची आहे. तर मग आपल्या चॅनलवर तुम्हाला गाईची मूर्ती नेमकी कशी असावी, आपल्या देवघरामध्ये आपल्याला ती स्थापन करायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे आपलं दुकान असेल, छोटा मोठा व्यापार असेल, त्या ठिकाणी आपला टेबल असतो बघा किंवा आपला डेस्क असतो, तिथे आपण बऱ्याच शुभ गोष्टी ठेवत असतो आणि त्यामध्ये कामधेनू गाईच्या मूर्तीचा देखील समावेश होतो. तर ह्या गाईच्या मूर्तीची स्थापना कशी करायची वगैरे किंवा वसुबारसेची पूजा कशी करायची याबद्दलचे देखील सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवर किंवा यूट्यूब चॅनलवर तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. आता यानंतर आपण माहिती घेऊया धनत्रयोदशी या सणाची. तर यंदा धनत्रयोदशीचा सण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारच्या दिवशी आलेला आहे. या दिवशी धन्वंतरींची जयंती असते. तर हा सुद्धा दिवस लक्ष्मी देवीच्या सन्मानासाठी असतो. या प्रसंगी लोक आपलं घर स्वच्छ करतात आणि सजवतात. शक्यतो आपल्या महाराष्ट्रामध्ये घरांची जी काही साफसफाई असते दिवाळीच्या निमित्ताने, तर ती दिवाळीच्या काही दिवस अगोदर म्हणजे दसऱ्यानंतर साधारणतः घर साफ करायला किंवा घरातली भांडी कुंडी कपडे स्वच्छ करायला सुरुवात होत असते. त्यामुळे साफसफाई तर तुमची धनत्रयोदशीपर्यंत होऊन गेलेली असणार, पण मग आपली घरातली जी काही दररोजची साफसफाई असते, जे रुटीन असतं ते आपण पूर्ण करून घेऊ शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीला अजून एक महत्त्व आहे, ते म्हणजे सोनं, चांदी, भांडी यासारख्या नवीन वस्तू आपण खरेदी करू शकतो असं म्हटलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्यासह मौल्यवान धातूंची खरेदी केल्यास वर्षभर घरामध्ये संपत्ती आणि समृद्धी नांदते. धनाची देवता लक्ष्मीच्या स्वागतासाठी सर्वत्र दिवे लावले जातात. यावर्षी 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी धनत्रयोदशी आहे.
या दिवशी आपण संध्याकाळी 7:16 ते 8:20 कधीही पूजा करू शकतो. तर हा आहे शुभ मुहूर्त. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी 8:03 ते 9:30 शुभ मुहूर्त आहे. दुपारी 1:30 वाजेपासून किंवा 1:50 ते सायंकाळी 4:45 लाभ मुहूर्त आहे आणि अमृत मुहूर्तसुद्धा आहे. त्याचबरोबर सायंकाळी 6:12 ते रात्री 7:45 लाभ आणि रात्री 9:18 ते उत्तर रात्री 12:24 पुन्हा शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायासाठी लागणाऱ्या किंवा आपण वर्षभर ज्या काही छोट्या मोठ्या नोंदी करत असतो त्यासाठी आपल्याला वहीची गरज पडते. आता तर मोबाईल आहे किंवा सगळं काही आपण ऑनलाईनच म्हणजे त्याच्यामध्ये नोट डाऊन करत असतो, लिहित असतो, पण तरीसुद्धा तुम्हाला वह्या घ्यायच्याच असतील, वह्यांची सवय तुमची असेलच, तर मग वह्या घेण्यासाठी हे खास शुभमुहूर्त दिलेले आहे. पूजेचा शुभमुहूर्त मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगितला आणि त्याच्यानंतर वह्या घेण्यासाठीचे शुभमुहूर्त मी तुम्हाला सांगितलेले आहे. या दिवशी वैद्य लोक खास करून धन्वंतरी देवाची पूजा करतात, पण भलेही आपण त्या क्षेत्रामध्ये नसू पण आरोग्य हे प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपण जे म्हणतो ना, सर सलामत तो पगडी पचास, म्हणजे आपण व्यवस्थित आहोत हीच सगळ्यात मोठी संपत्ती आहे. त्याच्यामुळे भलेही आपण स्वतः डॉक्टर नाही आहोत, आपण स्वतः वैद्य नाही आहोत, पण मग आपण या दिवशी धनत्रयोदशीची पूजा केलीच पाहिजे. बरेच जण फक्त लक्ष्मीपूजन करतात आणि वसुबारसेची एक पूजा करतात, पण मग धनत्रयोदशीची पूजा करणं टाळतात. तर तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा करायचीच आहे. धनत्रयोदशीची पूजा फक्त डॉक्टर लोकांसाठी किंवा व्यापार व्यावसायिकांसाठीच नाही आहे, सर्वांसाठी आहे. तर तुम्हाला आता हा एक सुद्धा प्रश्न पडलेला असेल बघा की दिवाळीचा दिवा, पहिला दिवा आपण कोणत्या दिवसापासून लावायचा? तर दिवाळीचे दिवे लावायला सुरुवात आपण वसुबारसेपासूनच करायची असते, म्हणूनच त्या दिवसापासून असं म्हटलं जातं बघा, पहिला दिवा आज लागेदारी, सुखाचे किरण किंवा सुखाचे क्षण येतील आपल्या घरी, पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा आणि वसुबारसेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हा जो काही आपण त्यानिमित्ताने शुभेच्छा संदेश ऐकत असतो तर त्यालाही काहीतरी अर्थ आहे. दिवाळीची सुरुवात ही धनत्रयोदशीपासून नाही तर वसुबारसेपासून होते. त्याच्यामुळे पहिला दिवा आपण वसुबारसेला म्हणजे यंदा 17 ऑक्टोबरपासून लावायला सुरुवात करायची आहे. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी घरातील धनाची म्हणजे पैशांची पूजा केली जाते. दारात असलेल्या धान्याची किंवा घरात असलेल्या धनाची या दिवशी पूजा करून आरोग्य, उत्तम धन आणि संपदा लाभावी यासाठी प्रार्थना केली जाते. नैवेद्य म्हणून धने आणि गूळ ठेवला जातो. या दिवशी आठवणीने आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं आहे. यासोबतच गूळ, खोबरं, पुरणपोळी किंवा गोडधोड नैवेद्य देखील दाखवण्याची प्रथा आहे. आयुर्वेदानुसार या दिवशी देवी लक्ष्मी त्याचबरोबर देवता धन्वंतरी जे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. बघा, धनत्रयोदशीची पूजा कशी करायची किंवा या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी खरेदी करण्याला महत्त्व द्यावं. सोनं चांदी घेण्याइतपत आपलं तोंड पुरत नसेल, म्हणजे तेवढं आपलं बजेट आत्ताच्या महागाईनुसार नसेल, तर कोणत्या वस्तू आपण घेतल्या पाहिजे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सर्वात आधी लाकडी पाट घेऊन त्याच्यावर स्वस्तिक काढावं. त्यावर तेलाची ज्योत असलेला दिवा ठेवावा. दिव्याला हळदी कुंकू आणि तांदूळ वाहावे. त्यानंतर तुमच्याकडे असलेलं धान्य, धन, सोनं यांची पूजा करावी. गणपती आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी, नमस्कार करावा. आता बरेच जण या धनत्रयोदशीच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायला सुद्धा जास्त पसंती देतात. म्हणजे काही जणांचं दरवर्षीचं जे काही रुटीन असतं ते असं असतं की प्रत्येक वर्षी आपण गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करायची, पण मागच्या वर्षीपेक्षा ती या वर्षी थोडी जास्त वजनाची, म्हणजे त्यामध्ये शक्यतो चांदी किंवा सोनं याच धातूंना महत्त्व दिलं जातं. म्हणजे दिवसेंदिवस आपण त्याच्यामध्ये वाढ करतोय, आपण एक प्रगतीचं पाऊल टाकतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे त्या गणपतीच्या मूर्तीमध्ये थोडीशी भर टाकून नवीन मूर्ती घेण्याची सुद्धा बऱ्याच जणांची पद्धत आहे. बघा, अजून एक महत्त्वाची आठवण मी तुम्हाला करून देते. नरक चतुर्दशी दिवाळी दरम्यान चतुर्दशी, अमावस्या आणि प्रतिपदा या 3 दिवशी अभ्यंग स्नानाच्या विधीला महत्त्व आहे. अभ्यंग स्नान हा एक प्राचीन आयुर्वेदिक विधी आहे. या विधीदरम्यान अंगाला सुगंधी उटणे लावून शरीर आणि मनाची शुद्धी केली जाते. माणूस शरीराची शुद्धी साबण वगैरे लावून किंवा सुगंधी द्रव्य लावून नक्कीच करू शकतो, पण त्याचबरोबर माणसाने या सणावारांच्या निमित्ताने का होईना आपल्या मनाची शुद्धी नक्की करावी, आपलं मन पवित्र ठेवण्याचा नक्की प्रयत्न करावा, कारण आजच्या घडीला ते फार महत्त्वाचं आहे. माणसांची मनं एकमेकांच्या बाबतीत दूषित होत चाललेली आहे आणि त्याची शुद्धी केव्हा होईल हे खरंच देवच जाणे किंवा आपण ते लवकरात लवकर जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर नक्की सर्वांसाठी खूप चांगलं राहील. कारण मनाचं आरोग्यसुद्धा उत्तम ठेवणं आजच्या घडीला खूप महत्त्वाची गोष्ट ठरत आहे. बघा, नरक चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने न चुकता अभ्यंगस्नान केलं पाहिजे. नरक चतुर्दशीला छोटी दिवाळी असं सुद्धा काही भागात म्हणतात. पुराणातील ग्रंथातील माहितीनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मनामध्ये आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी या दिवशी सडा रांगोळ्या टाकल्या जातात. यावर्षी 20 ऑक्टोबर 2025ला सोमवारच्या दिवशी नरक चतुर्दशी आलेली आहे. पहाटे 5:13 ते सकाळी 6:25 अभ्यंग स्नानासाठी शुभ मुहूर्त आहे. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा सणावारांचा कालावधी असतो तेव्हा आपल्या घरातल्या बाईने म्हणजे आपल्या घरातल्या महिलेनेच लवकर उठावं आणि सगळा काही कामाचा व्याप आहे तो तिनेच करून घ्यावा असं काही नसतं. सणावारांच्या काळामध्ये तुम्ही सगळेच जण लवकर उठत जा, सगळ्यांनी आपापली कामं वाटून घ्या, सगळ्यांनी मिळून कामं केली तर इतर वेळा कुठे आपण एवढे सगळेजण एकत्र असतो. सणावारांच्या निमित्ताने एकत्र येतो तर आपल्याला भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी करायला भेटतात, एकमेकांशी संवाद वाढतो आणि त्यामुळे आपलं मनाचं आरोग्य उत्तम राहायला मदत होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सणावारांच्या काळामध्ये इतर कामांचा म्हणजे दररोजची कामं तर असतातच, पण पूजा अर्चा या गोष्टींनाही आपल्याला तेवढा म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा वेळ द्यावाच लागतो आणि तो व्यवस्थितपणे देता यावा किंवा आपल्याकडून कोणत्याही प्रकारचा गोंधळ विसरभोळेपणा होऊ नये यासाठी आपण लवकरात लवकर उठावं आणि सगळ्यांनी मिळून कामं करावी, जेणेकरून सगळं काही व्यवस्थित पार पडेल आणि सणांच्या ज्या काही गोड आठवणी असतात त्या आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी जपल्या जातील. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लक्ष्मीपूजनाची. अश्विन अमावस्येचा दिवस म्हणजे अश्विन महिन्याचा सगळ्यात शेवटचा दिवस असतो, तो असतो दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा आणि या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या म्हणजे अशुभ दिवस किंवा त्या दिवशी चंद्रच निघत नाही, काळोखी रात्र असते. मग त्या दिवसाच्या बाबतीत बऱ्याच जणांच्या मनामध्ये काही शुभ अशुभ विचार येतात किंवा शंका कुशंकांनी मन हे कायम भरलेलं असतं. पण बघा, लक्ष्मी पूजनाचाच दिवस हा अमावस्येचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या मनात अमावस्येच्या बाबत जे काही असेल ते पहिल्यांदा काढून टाका. आपल्याला या दिवशी श्री लक्ष्मी कुबेर पूजन करायचं आहे. सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 कधीही आपण लक्ष्मी कुबेर पूजन करू शकतो. आता त्या बाबतीत एक सविस्तर खुलासा दिलेला आहे, तोही मी तुम्हाला सांगते. मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:10 ते रात्री 8:40 म्हणजे या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी पूजन करावे.
तसेच रात्री 7:43 ते रात्री 9:16 लाभ आणि रात्री 10:50 ते उत्तर रात्री 1:56 शुभ आणि अमृत मुहूर्त असून या शुभ काळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं आणि वहीचं पूजन करू शकता. तर तुमच्या लक्षात आलं असेल, जवळपास 3 शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त, लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त या 3 मुहूर्तांचा समावेश आहे. त्याच्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं जमणार नसेल तर या 2-3 मुहूर्तांपैकी कोणताही एक मुहूर्त तुम्ही साधा आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेरांचं देखील पूजन करून घ्या. या दिवशी धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला फार महत्त्व आहे. दिवाळीच्या रात्री नियमानुसार गणेश लक्ष्मीची पूजा केल्यास व्यक्तीला वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी सायंकाळी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा प्रतिमेजवळ मिठाई, फळं आणि पैसे ठेवले जातात आणि देवीकडे येत्या वर्षभरात संपत्ती आणि समृद्धीची मागणी केली जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये या दिवशी खास करून मातीच्या देवी लक्ष्मीच्या मूर्ती खरेदी केल्या जातात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण स्वच्छता करण्यासाठी जो झाडू किंवा ज्याला केरसुनी, शिरई असंही आपण म्हणतो, तर त्यांची देखील देवी लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते. जुना झाडू काढून टाकला जातो आणि नवीन झाडूची त्या दिवसापासून पूजा करून मग तो दुसऱ्या दिवसापासून म्हणजे बलिप्रतिपदेच्या दिवसापासून वापरात घेतला जातो. बलिप्रतिपदा आणि पाडवा यांची आपण माहिती घेऊया. तर यंदा बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025ला बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा आहे. या दिवशी प्रत्येक पत्नीने आपल्या पतीचं औक्षण करायचं असतं आणि पतीने सुद्धा आपल्या लक्ष्मीला, आपल्या बायकोला या दिवशी काहीतरी भेटवस्तू द्यायची असते. साडी म्हणा किंवा तुम्हाला काही तोरड्या वगैरे पायातल्या द्यायच्या असतील किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही द्यायचं असेल ते तुमच्या घरच्या या लक्ष्मीला देऊ शकतात. तर या दिवशी सुद्धा आपल्याला वही पूजन करता येतं. म्हणजे आता वही पूजन जे आहे ते आपण 14 ऑक्टोबरला वह्या खरेदी केल्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी वही पूजन करू शकतो, लक्ष्मीपूजनच्या दिवशी करू शकतो किंवा बलिप्रतिपदेच्या दिवशी केलं तरीही चालेल. तर मग या दिवशी सकाळी 10:56 ते दुपारी 12:23 शुभमुहूर्त आणि सायंकाळी 4:42 ते पुन्हा सायंकाळी 6:09 लाभ मुहूर्त आहे. तर या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करता येतील. आता बघा, जवळपास 6 दिवसांचा सण आहे. मी तुम्हाला प्रत्येक सणाचे शुभमुहूर्त सांगत गेले आहे. तुमचा गोंधळ होऊ शकतो की किती शुभमुहूर्त आपण लक्षात ठेवायचे, पण व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलात, त्या त्या सणाच्या वेळा लगेचच तुम्ही लिहून घेतल्यात तर तुमचा काही गोंधळ होणार नाही असं मला वाटतं.
कार्तिक महिन्याचा हा पहिला दिवस असतो. दिवाळी पाडवा, दिवाळी किंवा दीपावली पाडवा किंवा ज्याला आपण बलिप्रतिपदा या नावाने सुद्धा ओळखतो. तर मग या दिवशी आपल्याला बळीचं पूजन करायचं असतं. इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं तुम्ही ऐकलेलंच असेल. तर ही जी पूजा असते ती आपल्याला या दिवशी करायची असते. उत्तर भारतामध्ये या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. भागवत पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे इंद्राने पाठवलेल्या वादळापासून श्रीकृष्णांनी वृंदावनातील रहिवाशांचं रक्षण केलं होतं. त्यासाठी श्रीकृष्णांनी आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलला होता आणि त्या पर्वताच्या खाली वृंदावनातील रहिवाशांनी आसरा घेतला होता आणि या दिवसाची आठवण म्हणून या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. व्यापारी वर्गाच्या नवीन वर्षाची सुरुवात या दिवसापासून होते आणि या दिवशी भगवान विष्णूंनी वामन म्हणजे सगळ्यात जो उंचीने लहान असलेला अवतार जो होता भगवान विष्णूंचा तो म्हणजे वामन अवतार किंवा याला बटूचं रूप असंही म्हटलं जातं. तर ते घेऊन उदार बळीराजाला जमिनीमध्ये म्हणजे पाताळामध्ये गाडलं होतं. कारण हा बळीराजा खूप दानशूर होता, पण कोणत्या ठिकाणी दानधर्म आपण केला पाहिजे याचं ज्ञान मात्र त्याला नव्हतं आणि त्याच्या चुकीची शिक्षा त्याला या निमित्ताने मिळाली होती. बळीला पाताळातील राज्य देऊन विष्णूने त्याच्या राज्याच्या द्वारपालाचे काम स्वीकारले होते अशी आख्यायिका आहे. आता शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा दिवस. भाऊबीज यंदा आहे 23 ऑक्टोबर 2025ला गुरुवारच्या दिवशी. तर हा दिवस सगळ्यांनाच प्रिय आहे आणि माहितीसुद्धा आहे. बहीण या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करते, त्याला ओवाळते. त्याचबरोबर इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो आणि माझ्या भावाला म्हणजे माझ्या वाटचंही आयुष्य मिळो अशी एक प्रत्येक बहीण भावासाठी प्रार्थना करत असते किंवा देवाकडे आशीर्वादसुद्धा मागत असते. आपल्याला 23 ऑक्टोबर 2025ला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 28 मिनिटांपर्यंत औक्षणासाठी शुभमुहूर्त दिलेला आहे. त्यावेळेस तुम्ही तुमच्या भावाचं औक्षण नक्की करा आणि भावाला दृष्ट लागू नये याच्यासाठी एक करदोडा, ज्याला आपण करगोटा असंही म्हणतो, तर तो काळ्या रंगाचा असेल किंवा तुमच्याकडे लाल देण्याची पद्धत असेल, लाल करगोटा, तर तो सुद्धा तुम्ही द्यायचा आहे. दिवाळीच्या सणानंतर तुळशीच्या लग्नाला देखील फार महत्त्व आहे. कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत, जिला नाव आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर तोपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी विवाहाला फार महत्त्व आहे. या दिवशी तुळस आणि शालिग्राम रूपातील विष्णू यांचा विवाह केला जातो. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. यावर्षी 2 ते 5 नोव्हेंबर या दरम्यान तुलसी विवाह असणार आहे आणि या तुळशी विवाहाचा जो काही कालावधी असतो त्याला देव दिवाळी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुरावर विजय मिळवला होता, म्हणूनच या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी वाराणसीमध्ये म्हणजेच काशीमध्ये मोठ्या उत्साहाने गंगा घाटावर दिवे लावले जातात. आणि तेच सगळं बघून आता आपल्याकडे ज्या काही नद्या असतात, पवित्र नद्या, जसं की नाशिकची आपली गोदावरी आहे, तर तिथेसुद्धा दिवे लावले जातात. किंवा संपूर्ण भारतभर जिथे कुठे महादेवांची अतिप्राचीन मंदिरं आहेत किंवा प्रसिद्ध अशी मंदिरं आहेत किंवा जी काही छोटी मोठी मंदिरं आहेत, तर त्या सगळ्या मंदिरांमध्ये दीपदान करण्याची या दिवशी पद्धत आहे. तर तुम्हीसुद्धा या गोष्टी नक्कीच करू शकतात. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिवाळीच्या सर्व दिवसांची माहिती सांगितली, शुभमुहूर्त सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.